राधानगरी तालुक्यातील बारडवाडी येथे किरकोळ कारणावरून मुलाने आईच्या डोक्यात खोरे घालून निर्घृण खून केला. मालुबाई श्रीपती मुसळे, वयवर्ष सत्तर, राहणार बारडवाडी, तालुका राधानगरी असं तिचं नाव आहे. या प्रकरणी आरोपी तिचा मुलगा संदीप मुसळे, वयवर्ष पस्तीस, याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही घटना आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सुतारमाळा नावाच्या शेतात घडली. याबाबत पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संदीप मुसळे, त्याची आई मालुबाई मुसळे व त्यांचे नातेवाईक हे सुतारमळा नावाच्या शेतात भाताची टोकणी करण्यासाठी, शेतीची साफसफाई करण्यासाठी दुपारी गेले होते. यावेळी किरकोळ कारणावरून संदीप मुसळे व तिची त्यांची आई मालुबाई मुसळे यांच्यात वाद झाला. या वादातून संदीप याने आपल्या आईच्या डोक्यात खोऱ्याने मोठा घाव घातला. यामध्ये ती रक्तबंबाळ होऊन जागीच ठार झाली. ही घटना समजताच राधानगरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व तिचा पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली असून पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Mahesh Khirdikar, police head constable Krishnath Khamkar, Krishnath Yadav, Kiran Patil तपास करत आहेत.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.